नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत आलू बेसन. ही भाजी मुलांमध्ये अतिशय पॉप्युलर आहे. माझ्या मैत्रिणीचा मुलगा शाळेच्या डब्यामध्ये जेव्हा जेव्हा ही भाजी घेऊन जातो तेव्हा तेव्हा त्याचा डबा सगळ्या वर्गभर फिरला जातो. म्हणूनच आज आपण ही पॉप्युलर भाजी करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. सुरुवात करूया. आलू बेसन करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी 4-5 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेत. कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, हे अर्ध लिंब आहे, तेल, मीठ, बेसन, हिंग, राई, लाल तिखट आणि हळद आहे, जिरा पावडर, धणा पावडर आहे, मिरी आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे. प्रथम आपण बटाटे सोलून घेऊया. बटाटे आपले सोलून झालेत, आता आपण ते चिरून घेऊया. मध्यम आकाराचे तुकडे करूया. लहान तुकडे केले तर ते शिजताना तुटून जातात आणि मोठे तुकडे केले तर जरा शिजायला अवघड जातं, म्हणून मध्यम आकाराचे तुकडे करायचे. आपले सगळे बटाटे चिरून झालेले आहेत, तुकडे करून झालेले आहेत. मध्यम आकाराचे आपण तुकडे केलेले आहेत आणि त्याच्यानंतर मी ते धुवून स्वच्छ घेतलेले आहेत. नॉर्मली आपण भाज्या चिरल्यानंतर त्या धुवत नाहीत, कारण त्यातलं व्हिटॅमिन मिनरल जातं. पण बटाटे आपण धुतो, कारण काय तर बटाट्यामध्ये स्टार्च असतं आणि ते स्टार्च जाण्यासाठी आपण ते धुवून घेतो. आता काय करायचं, हे बटाटे आहे ना, मी हे एक फडकं घेतलेलं आहे, नॅपकिन घेतलंय. त्या नॅपकिनवरती आपण हे कोरडे करून घेणार आहोत बटाटे. पाणी पूर्णपणे त्यातलं काढून घेणार आहोत, कारण आपल्या भाजीला आपण पाणी अजिबात वापरणार नाहीये. बटाटे आता कोरडे झालेले आहेत आपले. कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून घेतली, ती पण बारीक कापून घेऊया आपण. मध्यम गॅसवरती मी हे फ्राय पॅन ठेवलेलं आहे आणि ते फ्राय पॅन जरा तापलेलं आहे. आता आपण हे एक मोठा चमचा भरून बेसन घेतले, ते आपण खरपूस भाजून घेणार आहोत.
तेल तूप काहीही न घालता कोरडंच आपण हे बेसन भाजून घेणार आहोत, अगदी खरपूस भाजून घेणार आहोत. छान. मी आता गॅस मंद करते, एकदम मंद आचेवरती आपण छान खरपूस भाजून घेऊया हे बेसन. आपण सुरुवातीलाच बेसन खमंग भाजून घेतलं ना की मग भाजीमध्ये आपल्याला बेसन कमी शिजवावं लागतं. बेसन भाजायला घेऊन 2-3 मिनिटं झालेली आहेत आणि बेसन भाजल्याचा खमंग सुवास घरभर पसरलेला आहे, त्यामुळे आणि बेसनाचा रंग सुद्धा बदललेला आहे बघा. त्यामुळे आता आपण गॅस घालवूया आणि हे बेसन जरा थंड करत ठेवूया. आपलं बेसन थंड होतंय तोपर्यंत आपण फोडणी करूया. त्यासाठी मी मध्यम आचेवरती हे एक कढई ठेवलेली आहे. कढई तापली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल घालूया थोडं. साधारण 2 चमचे मी घालते तेल. तेल छान पसरून घेऊया कढईमध्ये. आणि ही मी मिरी घेतली आहे, 5 मिऱ्या घेतलेल्या आहेत, त्या मी या तेलामध्ये घालते. तिखटाचं प्रमाण तुम्ही ठरवायचं आहे. मिरी तडतडायला लागली की मग आपण त्याच्यामध्ये राई घालणार आहोत. राई घालूया. राई पण छान तडतडू दे. राई तडतडली आहे. आता मी एक छोटा पाव चमचा भरून हिंग घालते. आता लगेचच आपण हे कोरडे केलेले बटाटे या तेलामध्ये घालूया, फोडणीमध्ये घालूया. गॅस जर आता मोठा करूया आपण आणि मोठ्या गॅसवरतीच आपण 2-3 मिनिटं हे बटाटे परतून घेणार आहोत. त्यामुळे काय होईल, आपल्या बटाट्यांवरती छान असा क्रिस्प येईल आणि तो येणं महत्त्वाचं आहे या भाजीसाठी. आपण नेहमी काय करतो, बटाटे फोडणीमध्ये घातले की लगेच झाकण ठेवून वाफ घेतो, पण ह्या भाजीला आपण वाफ घेणार नाहीये, वाफ आपण नंतर घेणार आहोत. आधी आपण असेच परतून परतून बटाटे क्रिस्पी करणार आहोत. बटाट्याला सगळ्या बाजूने क्रिस्प येईल याची आपण दक्षता घेणार आहोत. छोटा अर्धा चमचा मी मीठ घालते या बटाट्यांमध्ये.
त्यामुळे काय होईल, आपले बटाटे लवकर शिजायलाही मदत होईल आणि मीठ छान बटाट्यांमध्ये मुरेल. ही 3-4 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्या हिरव्या मिरच्या मी घालते या बटाट्यांमध्ये. मी या कापलेल्या नाही आहेत, चिरलेल्या नाही आहेत, अशाच मी घालते आहे. 2-3 मिनिटं झालेली आहेत. आपल्या बटाट्यांचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि बटाटे थोडेसे क्रिस्पी पण झालेले आहेत बघा. चॉकलेटी क्रिस्प आलेला आहे आपल्या बटाट्यावरती. आता आपण थोडे कोरडे मसाले घालूया. हळद घालूया. पाव चमचा छोटा घेतलेला आहे मी हळद, छोटा अर्धा चमचा लाल तिखट घेतले, छोटा पाव चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली आहे आणि छोटा अर्धा चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे. परतून घेऊया छान आपण हे सगळे मसाले. आता आपण काय करूया, झाकून घ्या. आता सुद्धा आपण पाणी घालणार नाहीयेत. आता झाकून 2-3 मिनिटं बटाट्यांना वाफ देणार आहे. त्यामुळे काय होईल की जे आपण मीठ मसाले वगैरे घातले ते बटाट्यामध्ये छान मुरतील. 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. आता आपण गॅस एकदम मंद ठेवलेला आहे, त्यामुळे आपले बटाटे खालून करपणार नाहीत. बटाटे किती शिजले ते आपण बघूया जरा. 80 ते 90% आपले बटाटे शिजलेले आहेत. आता काय करायचं, आपण जे बेसन भाजून घेतलं होतं ना मगाशी, ते आपण हे बेसन या बटाट्यांवर टाकणार आहोत. मी बेसन फक्त एक मोठा चमचा भरूनच घेतलेले आहे, जास्त घेतलेले नाहीये. बेसनमध्ये बटाटे आपण छान परतून घेऊया, त्यामुळे बेसन आपल्या बटाट्याला छानपैकी लागेल. बेसन आपण आधीच शिजवून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त परतावं लागणार नाहीये ही भाजी.
आता सुद्धा आपण पाणी घातलेलं नाहीये, या भाजीमध्ये पाणी घालायचंच नाही. पुन्हा झाकून आपण 2-3 मिनिटं एक वाफ घेणार आहोत. 3-4 मिनिटं झाली आहे, झाकण काढूया. गॅस एकदम आपण मंद ठेवलेला आहे. बटाट्याची भाजी आपली छान तयार झालेली आहे, क्रिस्प झालेली आहे बघा, अगदी सुंदर दिसते. आता काय करायचं, ह्या भाजीला ट्विस्ट द्यायचा आहे. म्हणजे काय करायचं तर शेंगदाण्याचं आपण हे कूट त्याच्यामध्ये घालणार आहोत बटाट्याच्या भाजीमध्ये. 1 चमचाभर मी शेंगदाण्याचे कूट घेतलेलं आहे आणि मी पाव ही लिंबाची फोड घेतलेली आहे, ती आपण पिळूया याच्यावर. लिंब ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडत असेल तर तुम्ही नाही पिळलं लिंब तरी हरकत नाही, पण आंबट लिंबामुळे भाजी एकदम छान लागते. आणि त्याच वेळेला आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ना, ती कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीशिवाय भाजीला मजा नाही, त्यामुळे कोथिंबीर हवीच. झटपट होणारी ही बटाट्याची कुरकुरीत भाजी खूप छान लागते आणि मुलांना ती खूप आवडते. तुम्ही एकदा करून बघितली की तुम्हाला खात्री पटेल ती. भाजी आपली झालेली आहे. मी आता गॅस घालवते आहे आणि झाकून आपण 2 मिनिटं ठेवूया आणि मग सर्व करूया. मुलांना आवडणारा, मुलांमध्ये पॉप्युलर असणारा आलू बेसन तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.